नमस्कार, मराठी रोहिणी kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक अतिशय रुचकर व खमंग असा होण्यासाठी उपयुक्त किचन टिप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर एक, बघताच तोंडाला पाणी सुटणारी चटपटीत व झणझणीत चवीची सोलापूर पद्धतीची मिरची भजी बनवत असाल तर मिरची भजीसाठी ही खास उपयुक्त टीप. तर बरेच वेळा आपण मिरची भजी खाताना वरचे आवरण खाऊन झाले की आतील मिरच्या टाकून देतो, कारण की त्या खूप जास्त तिखट लागतात. यासाठी मिरची भजी बनवायच्या अगोदर आधी मिरच्यांना मधोमध चीर पाडून हळद व मिठाच्या पाण्यात तासभर ठेवाव्यात व नंतर काढून घेऊन एखाद्या कोरड्या कापडाने पुसून घ्या व नंतर पिठात घालून मिरची भजी बनवावी. यामुळे मिरची भजी कमी तिखट लागते आणि हळद व मीठ यामुळे मिरची खूप जास्त खमंग अशी लागते. तर मिरची भजी बनवताना ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर दोन, कमी वेळात झटपट छोले भिजवायचे असतील तर पाण्यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा मिक्स करून त्यामध्ये छोले भिजवावेत. यामुळे छोले लवकर भिजले जातात. तसेच प्रेशर कुकरमध्ये शिजवायला लावताना सोड्याचे पाणी काढून व्यवस्थित छोले स्वच्छ धुवून मग छोले शिजवायला लावावे. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर तीन, छोले थोडेसे आंबटसर बनवण्यासाठी त्यामध्ये आमचूर पावडर घालावी. पण जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर त्यामध्ये थोडीशी चिंच घालावी. गूळ त्यामध्ये अजिबात घालू नये. यामुळे छोल्याची भाजी छान आंबट तिखट अशी होते. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टीप नंबर चार, पनीरची भाजी बनवताना प्रथम पनीरला मसाले व दही लावून पंधरा मिनिटांसाठी मॅरिनेट करावे. यामुळे पनीरमध्ये मसाल्यांचा स्वाद उतरतो. यामुळे पनीरची भाजी अधिक अधिक टेस्टी अशी लागते. तर पनीरची भाजी बनवताना ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर पाच, बटाटा कधी कधी आपल्याकडून जास्त कापला गेला असेल व भाजी बनवून देखील तो शिल्लक राहिला असेल तर अशा वेळेला बटाटा पाण्यात घालून फ्रीजमध्ये ठेवा. त्यामुळे तो अजिबात काळा पडणार नाही. साधी सोपी पण प्रत्येक गृहिणींसाठी अतिशय उपयुक्त टीप नंबर सहा, बऱ्याच पदार्थात आपण भाजलेले शेंगदाणे घालत असतो. तर या भाजलेल्या शेंगदाण्याची साल पटकन काढायची असेल तर अशा वेळी त्यात चिमूटभर मीठ टाकावे व हाताने चोळावे. यामुळे हाताने चोळल्यामुळे व मीठ टाकल्यामुळे शेंगदाण्याची साल पटकन निघते. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर सात, उकडीचे मोदक बनवताना मोदक उकडताना पाण्यामध्ये थोडेसे मीठ आणि साखर त्यामध्ये घालावी. यामुळे मोदकाला छान चकाकी येते. तर आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी मोदक बनवताना ही टीप फॉलो करा. टीप नंबर आठ, मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी चिवडा बनवताना त्यात थोडी पिठी साखर व आमचूर पावडर घातल्यास चिवड्याला छान अशी चव येते. अत्यंत महत्त्वाची व अत्यंत उपयुक्त टीप नंबर नऊ, दहीवडे किंवा मेंदूवडे बनवताना ते तळून न घेता आप्पे पात्रात बनवावे. यामुळे तेलही कमी लागते व पदार्थही छान बनतो. प्रत्येक सुगरणीने लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर दहा, पावसाळ्याच्या दिवसात चहा व कॉफी पावडर घट्ट झाकणाच्या डब्यात बंद करून फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे त्याचा सुगंध कायम टिकून राहतो. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये प्रत्येक गृहिणीने ही टीप फॉलो करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर अकरा, पावसाळ्यामध्ये कपडे सुकले नाही की त्याचा खूप असा घाण कुंबट वास येतो. अशा वेळी कपडे धुताना किंवा कपडे पिळताना गुलाब पाणी घातल्यास कपड्यांचा कुंबट वास येत नाही आणि गुलाब पाणी नैसर्गिक असल्यामुळे त्याचा काहीही त्रास म्हणजे साईड इफेक्ट होत नाही. प्रत्येक सुगरणीने व गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी अत्यंत खास टीप नंबर बारा, घरातील पिण्याचे पाणी स्वच्छ राहण्यासाठी पाणी भरून झाल्यानंतर माठामध्ये किंवा हंड्यामध्ये तुरटी फिरवा. यामुळे पाण्यातील घाण तळाशी जाऊन बसून पाणी एकदम स्वच्छ होईल. तर पावसाळ्यामध्ये तुम्ही ही खबरदारी नक्की घ्या. अत्यंत उपयुक्त टीप नंबर तेरा, दुधासोबत आंबट पदार्थ खाल्ल्यामुळे त्वचा विकार होऊ शकतो, तसेच कोड येण्यासारखी समस्या देखील होऊ शकते. अत्यंत उपयुक्त टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर चौदा, पाण्यामुळे आपली त्वचा चमकदार राहते. त्यामुळे आपल्या आहारात पाण्याचे प्रमाण योग्य ठेवावे. तसेच सकाळी हलके कोमट पाणी तहान असेल तेवढेच प्यावे. यामुळे शरीरातील घाण निघून जाते आणि त्वचा छान अशी चमकदार बनते. तर सुंदर दिसण्यासाठी व आपले शरीर व्यवस्थित राहण्यासाठी व चमकदार चेहरा होण्यासाठी ही टीप फॉलो करा. टीप नंबर पंधरा, आपल्या घरातील दरवाजाची कडी जाम झाली असेल तर किंवा तिला गंज चढला असेल तर त्यावर दोन ते तीन थेंब तेलाचे सोडा. त्यामुळे कडी सैल होते आणि तिचा येणारा आवाज देखील येत नाही आणि गंज देखील कमी होतो. प्रत्येक सुगरणीने व प्रत्येक गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी अत्यंत महत्त्वाची टीप नंबर सतरा, स्वयंपाकासाठी वापरली जाणारी इलेक्ट्रिकल शेगडी डिशवॉशने घासून कापडाने स्वच्छ पुसून घ्यावी. त्यामुळे शेगडीची कॉईल पाण्याच्या संपर्कामुळे लवकर खराब होत नाही आणि शेगडी जास्तीत जास्त दिवस तशीच राहते. तर तुमच्या पण घरातील इलेक्ट्रिक शेगडी साफ करताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर अठरा, अतिप्रमाणात ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर थंड दुधाचे सेवन अवश्य करावे. अत्यंत उपयुक्त व अत्यंत महत्त्वाची टीप नंबर अठरा, आपल्या आहारामध्ये नेहमी ग्रीन टीचे सेवन देखील करावे. यामुळे वजन तर कमी होईल तसेच चेहरा ग्लो देखील करतो. तर तुम्ही पण तुमच्या रोजच्या जीवनामध्ये ही टीप फॉलो करा. प्रत्येक महिलेसाठी अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर एकोणीस, तुम्हाला जर नेहमी थकवा जाणवत असेल तर रात्रीची पुरेशी झोप घ्यावी. तसेच आहार देखील सकस आणि पोषक तत्व असणारा घ्यावा. साधी सोपी पण अत्यंत महत्त्वाची टीप नंबर वीस, गुलाबाच्या फुलाचा वास घेतल्याने डिप्रेशन कमी होते. तर तुम्हाला पण तुमच्या रोजच्या जीवनामध्ये जर डिप्रेशनचा त्रास असेल तर ही टीप तुम्ही ट्राय करू शकता. वरील उपयुक्त व अत्यंत खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.